आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव गंगापूर A P M C Gangapur A P M C येथील मे मिलन ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. पाहूयात काय होते आजचे कांद्याला बाजारभाव लाईव्हमध्ये गंगापूर A P M C Milan trading company यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घरबसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव.
सव्वा पंधरा, साडे पंधरा, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, अठराशे रुपये, अठराशे पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, अठराशे पन्नास, अठराशे पन्नास, अठराशे पंच्याहत्तर, अठराशे पंच्याहत्तर एस टी सी हजार, दोन हजार पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, बावीसशे, बावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न, पंच्याहत्तर, वीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये एम वीस पन्नास, दोन हजार रुपये, दोन हजार पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, एकवीसशे पाच रुपये, एकवीसशे पंचवीस, एकवीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये एम टी सी एकवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, दोन हजार रुपये, दोन हजार पाच रुपये, दोन हजार पाच रुपये एम टी सी बावीस, बावीस पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, कुठे सव्वीसशे पंचवीस, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पंचावन्न, सव्वीसशे साठ, सव्वीसशे पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, सव्वीसशे सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये एम टी सी सव्वा सतरा, साडेसतरा, अठराशे रुपये, अठराशे पाच रुपये, अठराशे पंचवीस, अठराशे पंचवीस. फोडून घ्या, फोडून घ्या, फोडून घ्या शेट, फोडून घ्या. दोन हजार, दोन हजार एकवीसशे रुपये, रुपये, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीस, चोवीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पन्नास झाले इकडं, पंचवीसशे पन्नास, पंचवीसशे पन्नास, पंचवीसशे पन्नास एम टी सी दोन हजार एकवीस, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये एस टी एकोणावीस, दोन हजार, दोन हजार पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, एकवीस, एकवीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, बावीसशे रुपये, बावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, तेवीसशे रुपये, तेवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये एम एफ सी सव्वा अठरा, साडे अठरा, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे पाच रुपये, एकोणीसशे पाच. गोण्याबद्दल दोनशे पुढच्या वेळेस शंभर टक्के गोण्याबद्दल गोणे एकोणावीसशे पन्नास, एकोणावीसशे पंचावन्न, एकोणीस दोन हजार रुपये, दोन हजार रुपये. हे काय रे मार शंभर देऊ का?
चला एकवीस, बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीस, पंचवीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सत्तावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे पाच, पंचवीस, पन्नास, दोन हजार आठशे पन्नास, दोन हजार आठशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर. चला दोन हजार नऊशे, दोन हजार नऊशे एल टी सी. दोन हजार एकवीस, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये, दोन हजार सातशे, दोन हजार सातशे एस टी. दोन हजार एकवीस, साडे एकवीस, बावीस, सव्वा बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पाच रुपये, सव्वीसशे पाच रुपये, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास एम टी सी. हजार एकवीस, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीस, तेवीसशे पाच, पंचवीस, पन्नास, चोवीसशे रुपये, चोवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, दोन हजार सहाशे रुपये, दोन हजार सहाशे रुपये एस टी. दोन हजार एकवीस, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर. थोडं कमीत नाही भेटायचं. पंचवीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पाच रुपये, सव्वीसशे पंचवीस रुपये एम टी सी. चला दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पंचावन्न, पंच्याहत्तर, सत्तावीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, एकोणतीसशे रुपये, नऊशे पाच रुपये, दोन हजार नऊशे पाच रुपये एस टी. एकवीस, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, तेवीसशे रुपये एल टी सी. बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, सव्वा सव्वीस. नंतर ऐकणार नाही, आताच पाहून घ्यायचे. चला दोन हजार, दोन हजार एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पाच रुपये, सव्वीसशे पंचवीस, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास एम टी सी. पन्नास, एकवीस, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, चोवीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीसशे पाच रुपये एम टी सी. तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे पंचवीस, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास एम टी सी.
बावीस, सव्वा बावीस, साडेबावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडेतेवीस, चोवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीसशे पन्नास, पंचवीसशे पन्नास एल टी सी. दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, चोवीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे पंचवीस, सत्तावीसशे पंचवीस एल टी सी. दोन हजार एकवीस, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, चोवीसशे रुपये, चोवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीसशे पाच रुपये एम टी सी. सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीस, तेवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, चोवीसशे रुपये, चोवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, चोवीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये एल टी सी. बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पंच्याहत्तर एस टी. सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास एस टी. बावीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, तेवीसशे रुपये, तेवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न, पंच्याहत्तर, चोवीसशे पाच रुपये, चोवीसशे पंचवीस रुपये, चोवीसशे पन्नास कलर चोवीसशे पन्नास, चोवीसशे पन्नास, चोवीसशे पन्नास एम टी सी. तर एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडेबावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडेतेवीस, चोवीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पंचवीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये एम टी सी. सव्वा बावीस, साडेबावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडेतेवीस, चोवीसशे रुपये, चोवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये, सत्तावीस. एक गोष्ट याच्यातलं नाही, याच्यातलं पडलं. सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये एल टी सी. रुपये पंधरा रुपये, दोन हजार पंचवीस, दोन हजार पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, एकवीसशे रुपये, एकवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये. असं मानले बावीसशे रुपये, बावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, बावीसशे पन्नास, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये एम टी सी. एकोणीसशे रुपये, एकोणीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, एकवीसशे रुपये, एकवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, एकवीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, बावीसशे, बावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, बावीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, तेवीसशे रुपये, तेवीसशे पाच रुपये, तेवीसशे पंचवीस, तेवीस पन्नास, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये एस टी. पंचवीस, एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे पंचावन्न, एकोणीसशे पंच्याहत्तर, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये एम टी सी.
सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीसशे रुपये, चोवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये. एकोणी मार रे. सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीसशे रुपये, चोवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, चोवीसशे पन्नास. कोणाचं रे डॅमेज काढायला लावा. पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पाच रुपये, सव्वीसशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, सव्वीसशे पंचवीस, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास रुपये एस टी. बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, पंचवीसशे पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे पंचवीस, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास एल टी सी. सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये टी. चला, सव्वा अठरा, साडे अठरा, एकोणावीस, दोन हजार, दोन हजार पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, एकवीसशे रुपये, एकवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, बावीसशे रुपये, बावीसशे पाच रुपये एल टी सी. बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीसशे पंचवीस, पंचवीसशे पन्नास, पंचवीसशे पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पाच रुपये, सव्वीसशे पाच रुपये एस टी सी. बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पाच रुपये, सव्वीसशे पंचवीस, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास एस टी. पंचवीस रुपये, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीसशे पाच रुपये एम टी सी. चला, बावीस, तेवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, चोवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, अठ्ठावीसशे पंचवीस, अठ्ठावीसशे पन्नास एस टी. दोन हजार पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, चला, पंचवीस रुपये, एकवीसशे पाच रुपये, तेवीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये टी सी. बावीसशे, तेवीसशे, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, सव्वीसशे पाच रुपये, सव्वीसशे पंचवीस, सव्वीसशे पन्नास, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, एकोणतीसशे रुपये, दोन हजार नऊशे, दोन हजार नऊशे एम टी सी. तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीसशे पाच रुपये एस टी सी. वीस, बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीसशे रुपये, चोवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीसशे पंचवीस, पंचवीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये एम टी सी. चला सतरा, अठरा, एकोणावीसशे, दोन हजार एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये एम टी सी. एकवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, बावीसशे रुपये, बावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, बावीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, तेवीसशे रुपये, दोन हजार तीनशे रुपये, दोन हजार तीनशे रुपये एम एफ सी. सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीसशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, तेवीसशे रुपये, तेवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, चोवीसशे रुपये, चोवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीसशे पंचवीस रुपये एम टी सी. हजार एकवीस, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीसशे रुपये, तेवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, चोवीसशे पाच, पंचवीस, पन्नास. खाली फोड रे, खालची वर आली असं. पंचवीसशे पाच रुपये रिवर्स घेऊ का? रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीसशे पंचवीस, पंचवीसशे पन्नास, पंचवीसशे पन्नास, पंचवीसशे पंच्याहत्तर एम टी सी. हजार बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीस, सव्वा पंचवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, अठ्ठावीसशे पंचवीस, अठ्ठावीसशे पंचवीस एस टी.